सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया ख अक्षराचे शब्द. हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. सुरुवात करूया खच्या शब्दांना. खडू, खरा, खग, खच, खण, खंत, खंड, खांब, खल, खार, खाट, खड्डा, खास, खप, खांदा, खाली, खोटे, खोली, खिसा, खूप, खुद्द, खून, खुश, खेळ, खून, खोल, खीर, खुर्ची, खटाव, खजील, खजूर, खडक, खालील, खाऊया, खुशाली, खटला, खट्याळ, खवणे, खरंच, खमण, खुशाल, खूपच, खजिना, खंदक, खंडोबा, खंडाळा, खमंग, खूपदा, खग्रास, खायला, खेळाडू, खेरीज, खोलात, खाजगी, खोलीत, खंडित, खंबीर, खोलवर, खिडकी, खटाटोप, खासदार, खंडेराव, खसखस, खबरदारी, खंबीरपणे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि सांजधारा हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.